नाशिकच्या तपोवन संदर्भात मार्ग काढू असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलंय. शिवाय वृक्षतोडीला आमचा विरोध असल्याचं देखील देवेंद्र फडणवीस म्हणाले. तर मोठी बातमी आता समोर येते. Jayant Patil हे आष्ट्यामध्ये आता दाखल झालेले आहेत. आष्ट्यामध्ये स्ट्रॉंग रूम बाहेर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे कार्यकर्ते आक्रमक बनलेले असताना आता Jayant Patil हे देखील आष्ट्यामध्ये दाखल झालेले आहेत. मतदानाच्या टक्केवारीत झालेली वाढ यावरून आता राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी जोरदार गोंधळ या ठिकाणी घातलेला पाहायला मिळालेला होता, ठिय्या देखील मांडलेला होता आणि आता या ठिकाणी Jayant Patil हे दाखल झालेले आहेत. त्यामुळे कार्यकर्त्यांची गर्दी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळते. काल नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकीसाठी दोनशे चौसष्ट ठिकाणी मतदान पार पडलेलं आहे आणि आष्ट्यामध्ये अशा प्रकारे ही गर्दी आपल्याला पाहायला मिळते. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे हे आंदोलन सुरू आहे. मतदानाची टक्केवारी वाढल्याचं कारण देत त्यांनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना देखील या ठिकाणी जाब विचारलेला होता. आणि भाजपचे आमदार Gopichand Padalkar आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. गोपीचंदजी, आष्ट्यामध्ये मोठा गोंधळ पाहायला मिळतोय. राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांकडून मतदानाच्या टक्केवारीत वाढ झाल्याचा आरोप करण्यात येतोय.
अत्यंत चुकीच्या पद्धतीनं लोकांच्या मध्ये गैरसमज पसरवणं, लोकशाहीमध्ये असणारी अत्यंत महत्वाची निवडणूक प्रक्रिया, या प्रक्रियेवरती शंका निर्माण करण्याचा उद्योग हा शरद पवार गट, आष्टा, Jayant Patil यांच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून सुरू आहे. अधिकृतपणे निवडणूक अधिकाऱ्यांनी एखादं जर तुम्हाला आकडेवारी दिली तर ती ग्राह्य धरली पाहिजे. कुणीतरी माणूस तुमचा हस्तक एखादा तिथला काहीतरी वावड्या उठवतो, लोकांच्या मध्ये गैरसमज पसरवतो, ह्याची माहिती घेतली पाहिजे ना.
हम्म हम्म
आणि मुळामध्ये आष्ट्यामध्ये प्रवीण माने नावाचा एक तरुण पोरगा आहे, अत्यंत गरीब घरातला पोरगा आहे आणि त्या शहरातल्या लोकांनी त्याला एकदम डोक्यावरती घेतलंय. तो नगराध्यक्ष निवडून येणार असे सर्वे यायला लागले, त्यामुळे याच्या पायाखालची वाळू सरकली आहे.
बर
मग काय कुणावर दोष द्यायचा? तर चला ईव्हीएम वरती आकडा वाढला, आकडा कमी झाला, असले उद्योग यांचे सुरू आहेत. बालिशपणा आहे हा सगळा.
बर गोपीचंदजी, Jayant Patil सुद्धा या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि ते उपस्थित कार्यकर्त्यांसोबत चर्चा करत आहेत.
जयंत पाटीलच मुळात बालिश असल्यामुळं असल्या ठिकाणी जातं का कोण शहाणा माणूस? पस्तीस वर्ष झाले आमदार आहेत ते, त्यांना जरा डोक्याचा भाग पाहिजे.
हम्म
ही प्रक्रिया कशी चालते, निवडणुकीचं प्रोसेस सगळी माहीत पाहिजे आपल्याला. आपण अत्यंत जबाबदार आहोत असं ते समजतात.
बर
ते कुणावर तरी खापर फोडायचं म्हणून हे सगळं आंदोलन सुरू आहे. आणि स्ट्रॉंग रूमच्या समोर आंदोलन करून काय होणार आहे? तुम्ही निवडणूक अधिकाऱ्यांशी बोललं पाहिजे ना, का स्ट्रॉंग रूमच्या समोर गोंधळ घालायचा?
हम्म हम्म बरोबर आहे. मात्र
स्ट्रॉंग रूमच्या समोर तुमची लोक बसवा ना, तुम्हाला परवानगी दिलेली आहे. स्ट्रॉंग रूमच्या समोर तुमचे प्रतिनिधी बसवू शकता. जयंत पाटलाला आणि शरद पवार गटाला माझं आपल्या माध्यमातून सांगणं आहे, राज्यात तुमचे कुठंतरी पॅनेल लागलेत काही ठिकाणी, दोन पाच टक्के ठिकाणी, तर तिथं तुमची माणसं बसवा, नाही तर परत तुम्ही शिमगा एकवीस तारखेला कराल.
हम्म बर. मात्र गोपीचंदजी, जी आकडेवारी निवडणूक अधिकाऱ्यांनी दिलेली आहे आणि जी आकडेवारी केंद्रातून म्हणजे मतदान केंद्रावर जे प्रतिनिधी होते त्यांनी जी नोंदवलेली आहे त्यामध्येही तफावत आढळलेली आहे. त्यामुळे अधिकाऱ्यांनी दिलेली आकडेवारी ही सत्यता कशी पडताळून पाहिली जायला हवी, कारण या ठिकाणी सकाळपासूनच आंदोलन सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे.
अत्यंत जबाबदारीनं निवडणुकीमध्ये जे वरिष्ठ अधिकारी आहेत, असे जर काही परिस्थिती झाली असेल तर स्वतः त्यांनी सर्व विषयाची शहानिशा केली पाहिजे आणि लोकांच्या समोर ते आणलं पाहिजे.
हम्म हम्म
अधिकाऱ्यांचं तर काम आहे, अधिकाऱ्यांची जबाबदारी आहे. अधिकारी अधिकाऱ्यांचे काम करतील, त्यांच्या निदर्शनास या लोकांनी आणून द्यावं. परंतु स्ट्रॉंग रूमच्या समोर गोंधळ घालणं, मीडियामध्ये तशा पद्धतीचा संभ्रम निर्माण करणं हे कितपत योग्य आहे?
हम्म नक्कीच गोपीचंदजी, धन्यवाद तुम्ही दिलेल्या तुम्ही आमच्याशी संवाद साधला त्याबद्दल. तर Gopichand Padalkar यांनी Jayant Patil यांच्यावर देखील निशाणा साधलेला आहे आणि आता आष्ट्यामध्ये Jayant Patil स्वतः दाखल झालेले आहेत. मतदानाच्या टक्केवारीवरून सध्या राष्ट्रवादी शरद पवार गटाचं आष्ट्यामध्ये आंदोलन सुरू आहे आणि महत्त्वाची बाब म्हणजे स्ट्रॉंग रूम बाहेरच हे आंदोलन सुरू आहे, ठिय्या मांडलेला आहे आणि गंभीर आरोप मतदानाच्या टक्केवारी संदर्भात केला जातोय. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी दिलेली आकडेवारी आणि सुरुवातीला मतदाना दिवशी केंद्रातील त्यांच्या प्रतिनिधींनी नोंदवलेली आकडेवारी यामध्ये मोठी तफावत असल्याचा दावा हे कार्यकर्ते करतायत.